साबरमती आश्रमात आहेत कि वर्ध्याच्या पवनार आश्रमात तपस्या करत आहेत म्हणजे कोण आहेत ते कोण आहेत भारतीय जनता पक्ष निवडणुकीत उतरतोय आणि पराभवाच्या भीतीनं विरोधकांवर हल्ले करण्यासाठी अशा जर संत महात्म्यांचा वापर भाजपा करणार असेल तर ही निवडणूक न लढताच त्यांनी हा पराभव मान्य केलेला आहे बॉम्ब ठेवले गेले तिथे त्यानंतर एका निरपराध व्यक्तीचा खून केला गेला महाराष्ट्राला नव्हे देशाला हदरवणारे या प्रकरणातले दोन मुख्य आरोप पोलीस <coughs> खात्यातले आणि त्यातले त्यातला एक मुख्य आरोपी जे मुंबईचे पोलीस आयुक्त होते त्यांना क्लीन चिट दिली भाजप आणि उरलेले दोन आरोपी तुरुंगात होते ते आता सुटले आणि मिंधे गटामध्ये ते आता मिंधे गटामध्ये आहेत त्यांच्यासाठी काम करतात कदाचित ते निवडणुका लढतील अंधेरीतून आणि दुसरे जे महात्मा आहेत हे अशा प्रकारे पत्र व्यवहार करून म्हणजे अनिल देशमुखांनी एक माहिती समोर आणली त्यानंतर त्यांनी काही फडणवीसांवर आरोप केले फडणवीसांनी उत्तर द्यायला उत्तर देण्यासाठी त्यांना तुरुंगातला प्रवक्ता लागतो हे या देशामध्ये आम्ही प्रथम पाहतो की त्यांना तुरुंगातला खून दहशतवाद यातला एक आरोपी भाजपचा प्रवक्ता म्हणून काम करतोय मी जे वारंवार म्हणतोय तुम्ही विसरू नका मी गेले एक वर्ष सांगतोय कि राजकारणासाठी आणि निवडणुका जिंकण्यासाठी सरकार मधले काही प्रमुख लोक गुंड टोळ्यांचा आणि तुरुंगातील गुंडांचा वापर करतायत हे मी वारंवार सांगतोय हे तुम्हाला आता सिद्ध झाला असेल तुरुंगात फोन जात आहे त्यांची तुरुंगात त्यांचे प्रतिनिधी त्या सरकारचे कोणी काय बोलावं कोणी काय स्टेटमेंट द्यावी आणि मला मीडियाच आश्चर्य वाटत दहशतवाद्यातल्या एका आरोपीला आरोपीच्या वक्तव्याला तुम्ही इतकं महत्व देत आहे एवढ महत्व देत या महाराष्ट्राच्या राजकारणाचा दर्जा भारतीय जनता पक्षाने खास करून फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील या भाजपच्या एका टोळीनं किती खाली आणलेलं आहे हे जे मी वारंवार जे म्हणतोय त्याला स्वतः फडणवीसच पाडबळ देतात तुमच्याकडे प्रवक्ते नाहीयेत मला आहे तुम्ही सोमे गोमे अनेक प्रवक्ते गेलेले आहात पण आता तुरुंगातल्या लोकांना जे मी भाजपच्या प्रवक्ते पदाची जबाबदारी दिलेली आहे त्याच्यामुळे महाराष्ट्राची मान शर्मेने आज खाली गेलेली आहे एक गुंडाला आणलं जातं बाहेर त्याच्यावरती अत्यंत गंभीर स्वरूपाचा आरोप आहे आणि तो काहीतरी सांगतो मी देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहिलंय खरं नारकोची पण तयारी ठीक आहे सगळ्यांची नारको करा भाजपच्या लोकांची मग कळेल त्यांनी काय गेल्या दहा वर्षात कांड केलेले आहेत ते कसला नारको आणि काय अनिल देशमुख असतील संजय राऊत असतील नवाब मलिक असतील केजरीवाल असतील संजय सिंग असतील ईडीचा गैरवापर करून पोलिसांचा गैरवापर करून आम्हाला अडकवण्यात आलं आणि मुंबईचे पोलीस आयुक्त त्यावेळेचे या सगळ्या ते मुख्य आरोपी त्यांना मोकळं सोडण्यात आलं कारण त्यांनी अनिल देशमुखांवर ते आरोप करून खळबळ आता जयंत पाटलांचं नाव त्यांनी घेतलं माझ्याकडे असे तुरुंगातले दहा लोक उभे करू शकतो जे फडणवीसांचं नाव घेतील बावन कुळ्यांचं नाव घेतील अमित शहाचं नाव घेतील अमित शहा पण तुरुंगात जाऊनच आले आहेत ना भारतीय जनता पक्षानं असे संत महात्मे गोळा आता काही दिवसांनी एकाला तर वॉशिंग मधून वॉशिंग मशीन मध्ये टाकलेलंच या खटल्यातल्या एका पोलीस अधिकाऱ्याला आता ह्यालाही वॉशिंग मशीन मध्ये टाकून स्वच्छ करते बघा या राज्याच्या राजकारणाची पातळी आपण किती खाली आणायची या राज्यातल्या नेत्यांनी ठरवायला पाहिजे देवेंद्र फडणवीस आमचा वारंवार आक्षेप आहे की तुम्ही महाराष्ट्राच्या राजकारणाचं डर्टी पॉलिटिक्स गटार केले फडणवीसांनी समोर येऊन सांगायला पाहिजे गृहमंत्री म्हणून की एका गुंडाच्या एका दहशतवाद्याच्या स्टेटमेंट वरती विश्वास ठेवू नका म्हणून हे गृहमंत्री म्हणून त्यांचं काम आहे हे गृहमंत्री म्हणून काय तर टाळ्या आहेत या आरोपीच्या वक्तव्यावर पहा पहा एक आरोपी काय बोलतो आहे स्वतः ते वकील आहेत देवेंद्र फडणवीस महाराष्ट्र अशा राजकारणाचा तिरस्कार करतो हे दिस पॉलिटिक्स आणि देवेंद्र फडणवीस या राजकारणाचे सूत्र झाले सचिन कधी काळी हे विषय सोडून द्यावं कधी काळी एकनाथ शिंदे पण आमच्या जवळचे होते कधी काळी फडणवीस आमच्या जवळचे होते मुंडा बिघडा गया तो हम क्या करे कधी काळी सगळेच आमच्या जवळचे होते अमित शहा जवळचे होते मोदीजी जवळचे होतेच ना जवळचे ते, ते प्रश्न शिवसेनेत असण्याचे किंवा नसण्याचा नाहीये वीस वर्षापूर्वी कोण कुठे होत बोलू नका आज ते कुठे आहेत आणि आज ते काय करतात वर्तमानात बोला देवेंद्र फडणवीस माझ्या दृष्टीने हा विषय संपला मी तुम्हाला काय सांगायचं सांगितलं उगा तळण दळू नका एक एक गुंड दहशतवादाचा आरोपातला जो बॉम्ब ठेवतो बॉम्ब बनवतो त्याला मुंबईचे पोलीस आयुक्त मदत करतात तो खुनाचा आरोपी आहे हत्येचा आरोपी आहे तो भारतीय भारतीय जनता पक्ष संकटात आला की ताबडतोबून बाहेर स्टेटमेंट देतो ही तिसरी वेळ आहे भारतीय जनता पक्षानं असे प्रवक्ते जे नेमलेले आहेत त्याच्यामुळे भारतीय जनता पक्ष भविष्यामध्ये जो आज आहे त्याच्यापेक्षा रसा टळाला जाणार आहे मी सांगतो पुढला प्रश्न पुढला विषय पुढला विषय तो मैं अपने आप बताइए क्या हिंदी में बताइए क्या है वजह कौन है वजह आप मुझे बताइए आप मुझे सवाल पूछ रहे हो आप मुझे बताइए वजह कौन है क्या आप मुझे बता सकते हो बताइए ना आप क्यों नहीं बोलते बताइए कौन है हाँ बताइए ना कौन से केस में क्या हुआ था आपको मालूम है ना बॉम्ब रखा था जिलेटिन रखा था उसके बाद एक व्यक्ति की हत्या हो गई उसमें आरोपी है मुंबई के पुलिस उस वक्त के पुलिस कमिश्नर और दो चार अधिकारी एक आरोपी जेल में है एटीएस के पास केस है सीबीआई के पास केस है बहुत से धागे उसमें है आरोपी भाजपा का प्रवक्ता बनकर बीजेपी का प्रवक्ता बनकर फणवीत जी का प्रवक्ता बनकर बाहर रहकर बात करता है और मीडिया उसको महत्व देती है भाजपा वाले तालियां बजाते इस तरह से महाराष्ट्र के राजनीति का स्तर ये लोगों ने गिराया एक आरोपी है गुनेगार है जेल में है। एक नाथ अनिल देशमुख इस राज्य के गृह मंत्री अनिल देशमुख सात बार के विधायक है अभी भी है नेता है एक पार्टी उनको फंसाया गया उनको बोलने का अधिकार है वो तो बोल सकते लेकिन उनको जवाब देने के लिए आपको एक टेररिस्ट का सहारा लेना पड़ रहा है बीजेपी को ये आपकी हार है गृह मंत्री फडणवीस का ये अगर अधिकार है कर्तव्य है कि सामने आओ और कहो लोगों से चाहे कुछ भी हो लेकिन एक थेरिस के स्टेटमेंट पर राजनीतिक स्टेटमेंट पर विश्वास न रखो ये उनकी जिम्मेदारी है चुनाव के चुनाव आने वाले डेफिनेटली भाजपा हार गया है मन से भी हार गया है और मैदान में भी हारेगी इसलिए गुंडों का सहारा लेकर मैंने पहले भी कहा था कि मंत्रालय का 6 फ्लोर जहां मुख्यमंत्री बैठते हैं जहां गृह मंत्री जी बैठते हैं उनके घर से उनके कार्यालय से मुख्यमंत्री पद ऊपर तो बैठते सभी से गुंडों की टोलियां चलाई है राजनीति में और और जो जेल में है उनका भी इस्तेमाल हो रहा है जेल में फोन जा रहे जेल में उनके लोग जा रहे क्या करना है क्या नहीं करना है इसी केस के एक और अभियुक्त आरोपी नाम नहीं लूंगा आपको मालूम है वो शिंदे के साथ है और शिंदे की पार्टी से चुनाव लड़ रहा है अंधेरी से ये खेल महाराष्ट्र में चल रहा है और आप नीति की बात करते हो संस्कृति की बात करते हो संस्कार की बात करते हो देखिए यही तो है ना उनके पास लड़ने के लिए क्या है अब आप कभी जयंत जी का नाम ले कभी संजय राउत का नाम ले कभी और किसी का नाम ले क्या करेंगे उनके पास है क्या ये हारने वाले लोकसभा में हारे हैं महाराष्ट्र में उससे भी बुरी तरह तो से हारने वाले विधानसभा अधिवेशन अमित शाह मटले की शरद पवार भ्रष्टाचार है और यही चल रहा है ये भाजप बीजेपी ने एक क्रिमिनल क्राइम वेब सीरीज बनाई है मिर्जापूर नाशमुखांनी ना गोष्टीचा कोणाचा अनिल देशमुखांनी आरोप केले फडणवीस हो त्या असा आहे की नाही बाहेर तुरुंगातून या प्रवक्त्यांना खाली बाहेर आणलं गेलं त्यासाठी ना स्वतःकडे उत्तर द्यायची हिंमत नाही जे पुरावे समोर आलेले आहे जे आम्ही सांगतोय त्यांची गळफटली आहे फाटले हातभर त्याच्यामुळे त्यांचे जे प्रवक्ते आतमध्ये आहेत विविध तुरुंगात त्यांना आता परत बाहेर काढलं जाईल आणि अशा प्रवक्त्यांच्या माध्यमातून महाविकास आघाडीतल्या नेत्यांवरती हल्ले केले जातील हे मी वारंवार याआधी सांगितलेलं आहे की गुंड टोळ्यांचा वापर जे तुरुंगात आहेत खतरनाक गुंड त्यांचा वापर होतो आहे मी सांगितलाय आतमध्ये फोन जात आहेत त्यांच्याशी त्यांच्याशी फोनवर बोललं जात आहे आणि प्रत्येक तुरुंगाचे जे जेलर आहेत त्यांच्या कार्यालयातल्या फोनवर बोललं जात आहे कुंडाना आणून तिथे बोला अमित शहा महाराष्ट्रामध्ये अमित शहा म्हणजे जयप्रकाश नारायण नाही अमित शहा म्हणजे आचार्य विनोबाजी भावे नाही अमित शहा म्हणजे सरदार पटेल नाही कळलं का मला काय म्हणायचं आहे ते अमित शहा कोण आहेत हे माननीय शरद पवार साहेबांनी काल सांगितलेलं आहे पुण्यातच तेव्हा तुम्ही असे प्रश्न विचारणं सोडा जर तुम्ही महाराष्ट्राचा अभिमानी असाल तर अशा विषयाला महत्व देऊ नका आपण सगळे मराठी माणसं आहोत महाराष्ट्राचे अभिमानी आहोत हे बाहेरचे चोर लफंग येऊन मराठी माणसावरती असे हल्ले करून बदनाम करत असतील तर आपण सगळ्यांनी एकत्र राहिलं पाहिजे हा त्याच्यावर अनिल देशमुख म्हणाले चर्चा झालेली आहे ना वारंवार तुम्हाला अटक झाली नक्कीच तुम्ही विसरता ऑफर संदर्भात मी राज्यसभेचे तेव्हाचे चेअरमन उपराष्ट्रपती व्यंकय्या नायडू यांना पत्र लिहून ते कळवलं की अशा प्रकारे माझ्यावरती दबाव येतोय आणि मला सांगितलं जातं की महाविकास आघाडीचं सरकार जे आपण बनवत आहे त्यापासून दूर राहा नाहीतर तुम्हाला ईडी आणि सीबीआयच्या कारवाईला समोर जावं लागेल ला आणि हे ते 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 निती निती मी रेकॉर्डवर ते आणले हे मी तेव्हाच्या आमचे उपराष्ट्रपती राज्यसभेचे चेअरमन कारण मी त्यांच्या सभागृहाचा सदस्य होतो आणि आहे मी त्यांना ताबडतोब ते कळवले अशा प्रकारच्या दबावाच्या नीती अनिती आमच्यावर चालल्या पण देशमुख जे असतील अनुरुजी मी असेल आम्ही झुकलो नाही आमच्यातला मराठी बाणा जो महाराष्ट्राचा स्वाभिमान आहे तो आम्ही कायम ठेवला आम्ही जर झुकलो असतो वाकलो असतो आम्ही त्यांच्या मंत्रिमंडळात मंत्री असतो आम्ही स्वाभिमानानं राहिलो आम्ही राहू काय करणार आमचे प्राण घ्याल आमच्यावर गोळ्या चालवाल ना तुम्ही अजून काय करू शकता आमच्यावर तुम्ही गोळ्या चालवाल रस्त्यावरती आमची तुम्ही सगळी सुरक्षा व्यवस्था काढून घेतलेली आहे आम्ही तक्रार नाही केली आता तो बोलता ना मुझे वाक्य तो बात होती है हिंदी वाक्य मजे की आज जब हार गई है मन से हार गई है आदेश होते हैं जो जो पार्टी और जो व्यक्ति मन से हारी जाती है ना वो कभी जीत नहीं पाए और महाराष्ट्र की जो मिट्टी है बहुत स्वाभिमानी लोगों की मिट्टी है शिवाजी महाराज की मिट्टी है ये भाजप वाले हार गए देवेंद्र फडणवीस खुद चुनाव हारने जा रहे हैं विधानसभा का आप देखिए और मन से और मन से है वो, वो, वो वाली जो है, मैं देख रहा था कि आज साहब को मिल रहे हैं मुख्यमंत्री क्या बोल रहे थे मैंने कल देखा है कि सुना है कि हम सभी सीटों पर चुनाव लड़ेंगे सभी सीटों पर चुनाव लड़ेंगे और आज मुख्यमंत्री को मिलने जा रहे हैं कितना बड़ा डील हो सकता है चले थैंक यू वेरी मच पाणी सुरू होईल